मित्रांनो, आपल्या टमाट्याला चाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण या ठिकाणी सुतळी बांधण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, सुतळी बांधणी आपण अशा प्रकारे चालू केली आहे. मित्रांनो, आपण वरती बर्डिंगची तार वापरलेली आहे आणि नंतर आपण सुतळीचा उपयोग केलेला आहे. सुतळीचा उपयोग केल्यामुळे एक फायदा होतो, नंतर तुमचं झाड जर वाढलं जरी तरी सुतळी त्याच्यामध्ये जर झाडाची फांदी पोचल्यानंतर सुतळी त्याच्यात जरी गेली तरी त्याला काही वेगळं म्हणजे काही टेन्शन घेण्याची गरज नाही. तिथं तुम्ही बाकीचं जर काही वापरलं तार वगैरे तर ते फांदी तुटण्याची भीती जास्त असते. आणि मित्रांनो, एकदम सुटसुटीतपणे आपण सुतळी बांधणी केलेली आहे. चाळीस दिवसानंतर आपल्या या ठिकाणी टमाट्याला आता फुलं आणि या ठिकाणी टमाटे लागण्याची थोडी थोडी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, छोटे छोटे फळं तुम्हाला दिसत आहेत टमाट्याचे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सुतळी बांधण्याची सुरू केलेली आहे. आता तुम्हाला मी दोन मिनिटांमध्ये सांगतो सुतळी बांधणी करण्याचं मेन टाईम कधी येतो, म्हणजे सुतळी बांधणी आपण कधी सुरुवात करावी. कंप्लीट चाळीस दिवसानंतर मित्रांनो आपण सुतळी बांधण्यासाठी सुरुवात करावी, कारण चाळीस दिवसानंतर आपल्या टमाट्याला फुलं आणि टमाट्याची लाग या ठिकाणी लागायला सुरू होतो. आणि थोड्या थोड्या मध्यावस्थेत असताना मित्रांनो आपण सुतळी बांधणी करून घ्यावी. नंतर काय होतं की टमाटे जर लागले त्याला आणि वाढ झाली त्याची तर फांद्या मोडण्याची शक्यता जास्त असते. त्याने काय होतं, शेतकऱ्याचं बऱ्याच ठिकाणी नुकसानसुद्धा होतं. आणि हेच नुकसान टाळण्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर सुतळी बांधणी करून घेणे गरजेचं आहे. आता आपल्या टमाट्याला म्हणजे बोरावानी टमाटे लागलेत, बोराच्या साईजचे असे इतके टमाटे आपल्याला लागलेत, तर आपण लगेच सुतळी बांधण्याला करून टाकली. म्हणजे सध्या मित्रांनो छोटा छोटा एक एक टाका आपण दिलेला आहे, जसं याला फळ लागते त्याच्या हिशोबाने आपण त्याच्या फाटीला सुतळी बांधणी करून घ्यायची. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सुतळी बांधणी करत असताना झाडाच्या मापाने सुतळी बांधणी करायची, म्हणजे सुतळीला लई टाईट नाही बांधायचं, थोडंसं ढिलं ढील राहून द्यायची. नंतर जसे तसे त्याला फळं लागत चालत्या सुतळी त्याची ऑटोमॅटिक टाईट होत चालते. तुम्ही जर अगोदर त्याला टाईट जर सुतळी बांधणी केली तर तुम्हाला झाड खालून उपसण्याची शक्यता असते, कारण टमाट्याला खाली मुळं त्याचे एकदम नाजूक असतात, जास्त खोलीवर जात नाहीत ती मुळं. आणि त्याच्यामुळं सुतळी बांधणी करताना हमेशा तेवढ्या दोन गोष्टींची तुम्ही दक्षता घ्या. चला तर मित्रांनो, टोमॅटो नियोजन आणि सुतळी बांधण्याबद्दलची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटा नक्की दाबून द्या, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ मित्रांनो सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सुतळी बांधण्याच्या अगोदर एक छोटंसं एक नियोजन असतं मित्रांनो, म्हणजे जसं की आपल्याला बांबू काढायचे तर किती फुटावर काढायचे मित्रांनो, जेणेकरून आपल्या आपल्या टमाट्याला फळ लागल्याच्या नंतर बांबू उपसले नाही पाहिजे, त्यांना तो भार झेलला पाहिजे मित्रांनो. आणि बांबूला आपल्या तारे बांधलेले असतात तर बांबू तुटला नाही पाहिजे, मोडला नाही पाहिजे मित्रांनो. सगळ्या गोष्टीबद्दलची दक्षता हे काही छोट्या छोट्यामध्ये मी तुम्हाला सांगितले. तुम्ही जर आतापर्यंत तो व्हिडिओ मिस केला असेल, तुम्ही जर बघितला नसेल मित्रांनो, तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देऊन टाकन, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघून घ्या. चला मित्रांनो, धन्यवाद.